श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझं नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा विषय आहे की गुरुपौर्णिमा विशेष. गुरुपौर्णिमा पुढच्या महिन्यात म्हणजे एकवीस जुलै दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा आहे आणि आपल्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे, कारण आपले जे गुरु आहे त्या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. तसं तर रोजच गुरूंचा दिवस असतो, पण आपले जे भावना आहे, आपली जी भक्ती आहे ती एक दर्शवण्यासाठी तो एक दिवस ठेवला गेलेला आहे. त्याच्यामुळे त्या दिवशी तुमच्याकडून जेवढी होईल तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे गुरूंविषयी. तर अशा आज मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहेत की ज्यामुळे तुमचं जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला भेटेल. पण म-, मनाने श्रद्धेने जर तुम्ही त्या सेवा केल्या तर जे म्हणजे जे तुम्ही विचारसुद्धा केला नसेल अशा गोष्टींचा, त्या तुमच्या पदरात येऊन पडतील आणि तुम्ही विचार करणार की हे कसं झालं म्हणून. तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे कोणत्या कोणत्या सेवा करायच्या. तर सेवा का तुम्हाला करायची एक ते एकवीस जुलैपर्यंत, एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत सेवा आहे. तर पण एखाद्या वेळेस जर कोणाला मध्येच जर कोणाचे पिरियड्स वगैरे येणार असतील तर त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही सेवा जर उद्यापासून जरी चालू केल्या तरी चालणार आहेत, कारण आता तुम्हाला तुमच्या नुसार तुम्हाला तारीख माहिती असेल तर त्यानुसार तारीख ॲडजस्ट करून एकवीस तारखेपर्यंत तुम्हाला सगळ्या सेवा पूर्ण करायच्या आहे. म्हणजे एकवीस सेवा तुमच्या एकवीस दिवस ह्या तुमच्या सेवा झाल्या पाहिजेत, म्हणून तुम्ही उद्यापासून सुद्धा सुरुवात करू शकतात आणि एकवीस तारखेपर्यंत हे एकवीस व्हायला पाहिजे असं तुम्ही ते ॲडजस्टमेंट करू शकतात. तर त्याच्यात पहिला आहे की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायणं तुम्हाला करायचे आहेत. तर पारा एकवीस पारायण म्हणजे एक पारायण म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एक ते एकवीसचे अध्याय आहेत, ते एक दिवस वाचल्याने तो एक पारायण होत असतं. तर असे तुम्हाला एकवीस पारायणं करायचे आहेत. पहिल्या दिवशी तुम्हाला स म्हणजे संकल्प करायचा आहे, त्याच्यानंतर स्वामींपुढे नारळ आणि खडीसाखर ठेवायची आणि ते नारळ तुम्ही केंद्रात जरी ठेवून आला तरी चालेल, नाही तर दत्त महाराजांच्या मंदिरात जरी नेलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही एकवीस पारायणं सुरुवात करायची आणि ते पूर्ण एकवीस पारायणं करायचेत. तर स्वामी चरित्र सारामृतामध्ये एवढी ताकद आहे, शेवटी ते स्वामींचा आत्मा आत्मा आहे तो स्वामी चरित्र सारामृत. तर तुम्ही ज्या काही गोष्टी तुम्ही विचारसुद्धा केला नसेल ना, असं तुमच्या तुमच्या ह्याच्यात स्वामी आणून टाकतील. तर एवढी शक्ती त्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये आहे. तर त्याच्यामुळे माझी इच्छा आहे की तुम्ही ते पारायण करावं, कारण तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि त्याच्यानंतर दुसरं आहे की नामस्मरण. तर एकवीस दिवस तुम्हाला संकल्पयुक्त केलं तरी चालेल, कारण संकल्पयुक्त जे असतं त्याच्याने आपल्याला फळ हे चांगलं भेटत असतं अजून. तर एकवीस दिवस तुम्हाला रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. रोज अकरा माळी एकवीस दिवस करायच्या आहेत तुम्हाला असं.
स्वामी समर्थ या मंत्राचा. आणि त्याच्यानंतर पुढची सेवा आहे की रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा. हे पण तुम्हाला एकवीस दिवसच करायचं आहे. तर तुम्ही या तिघही सेवा जर केल्या तर अतिशय उत्तम, पण तुमच्याकडून जर नसेल होत तर कोणतीही एक सेवा केली तरीही चालेल. तर कसं असतं ना, तुम्ही म्हणजे स्वामी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही हेच करा तेच करा किंवा एवढाच वेळ मला द्या. तुम्ही तुम कारण स्वामींना सुद्धा माहिती आहे की आपल्या आयुष्यात पण खूप अडचणी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्यांचं तेवढं काही हे नसतं. फक्त त्यांचं म्हणणं एवढं असतं की थोडा जरी वेळ मला दिला ना तर त्यातच सगळं काही येत असतं. तर त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या दिवसातले तुम्ही दोन तास तीन तास जरी दिले ना देवाला, एक तास जरी दिला पण मनाने जर दिला ना तर त्याचे चीज होतं आणि स्वामी तुम्हाला तुम्हाला जे हवं आहे ते सगळे देत असतात. तर यामध्ये काही शंका नाही. तर त्याच्यामुळे ह्या तिघं सेवा केल्या तरीही चांगलं, त्याच्यामधून एक केली तरीही चांगलं. त्याच्यानंतर मी पुढचं तुम्हाला सांगणार आहे की दत्त बावनी, तुम्ही ऐकलं असेल की दत्त बावनीची सुद्धा एकवीस दिवसांची सेवा आहे. रोज अकरा वेळेस ते पण पठण करायचं, रोज अकरा वेळेस दत्त बावनी एकवीस दिवस करायचे. त्याच्यानंतर तुम्ही संकल्पयुक्त गुरुचरित्राचे जे चौदावा आणि अठरावा अध्याय आहे त्याच्यासुद्धा तुम्ही करू शकतात, म्हणजे ते वाचू शकतात एकवीस दिवस. बघा, पण एक गोष्ट आहे की तुम्ही जे एकवीस दिवस सेवा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं जे पालन आहे ते तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण मांसाहार चालणार नाही. घरात कोणी खात असेल तर त्याला खाऊ द्या, पण तुम्ही तुम्ही बिलकुल खायचं नाही, कारण कारण मांसाहार वर्ज्य आहे. आणि पुढचं म्हणजे हे असे नियम आहे की ब्रह्मचर्याचं पालन केलं तरी नाही चालेल, नाही केलं तरी चालेल, पण मांसाहार करू नका. तर अशा प्रकारे जे स्वामी आहेत किंवा गुरु आहेत आपले, त्यांची सेवा करा, जेणेकरून जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुमच्या पदरात येऊन पडेल. मनाने करा. तर श्री स्वामी समर्थ.